बागिलगे–रामपूर विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. व्यायाम, योग, खेळामुळे मन, मेंदू आणि मनगट तंदुरुस्त — आप्पाजी वर्पे. दीपप्रज्वलन, क्रीडा शपथ, मान्यवरांची उपस्थिती आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील बागिलगे–रामपूर विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सवाची रंगतदार सुरुवात झाली असून विद्यार्थ्यांच्या उत्साहपूर्ण सहभागानं संपूर्ण परिसर क्रीडा रसिकतेनं न्हावून निघाला. कार्यक्रमाचं उद्घाटन बागिलगे ग्रामपंचायतीचे सरपंच नरसू पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. प्रस्तावना MN Shivangekar यांनी सादर केली. उद्घाटन प्रसंगी बोलताना रामपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि योगाभ्यासक आप्पाजी वर्पे यांनी शालेय जीवनात व्यायाम, योग आणि खेळ यांचा अंगीकार अपरिहार्य असल्याचं सांगितलं. अभ्यासा इतकेच खेळ महत्त्वाचे असून ते शरीरात नवी ऊर्जा, शिस्त आणि आत्मविश्वास निर्माण करतात. तंदुरुस्त शरीर म्हणजे आनंदी जीवनाचा पाया असं सांगत वर्पे यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा संस्कारामधून सर्वांगीण विकास साधण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर गाव कामगार पोलीस पाटील प्रकाश पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पाटील, बयाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत मुख्याध्यापक TV Patil यांनी केलं. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त बाबूराव वर्पे यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आणि शाळेला अँप्लिफायरची भेट देत या क्रीडा महोत्सवाला विशेष ऊर्जा दिली. त्यांच्या या योगदानाचं उपस्थितांकडून कौतुक करण्यात आलं. विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ AB Pituk यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं, तर आभार आदम नाईकवाडी यांनी मानले. उद्घाटनानंतर विविध क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली असून विद्यार्थ्यांच्या जयघोषानं मैदान दुमदुमून गेलं आहे. शक्ती, संयम, शिस्त आणि टीमवर्कचा सुंदर मेळ या महोत्सवात अनुभवायला मिळतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.